भाऊ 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 मला पण घे. भाऊ, काय नाव आहे युट्यूब चॅनल?
तू दिसतंय का तुला? दिसतंय का?
हा.
नीट दिसतंय का?
हा रे.
याला माकडाने वरती आणला होता. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी दीप्तेश गमरे आणि स्वागत करतो आपल्या मायबोली मराठी यूट्यूब चॅनल Mumbai cha dipuमध्ये. महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्याच पदस्पर्शाने पावन झालेला हा आपला संपूर्ण महाराष्ट्र. त्याच महाराष्ट्रामध्ये एक गड आहे, तो म्हणजे हरिहर किल्ला. त्याला दोन नावं आहेत, एक हरिहर आणि एक हर्षगड. त्या गडाचा इतिहास पाहायला गेलं तर खूपच रंजक आहे. थरारक अशा पायऱ्या आहेत आणि खूप मस्त वाटतो तो गड बघायला. तर तोच थरार, तोच अनुभवायला आपण आज चाललो आहोत. हरिहर किल्ला हा महाराष्ट्र राज्यातील नाशिक या जिल्ह्यामध्ये येतो. नाशिक स्टेशनपासून हा किल्ला चाळीस किलोमीटर इतका दूर आहे, तर कसारावरून साठ किलोमीटर दूर आहे. मुंबईवरून जर जात असाल तर कसारावरून ऑटो किंवा बस पकडून जाऊ शकता. निरगुडपाडा आणि हर्षवाडी हे त्याचं बेस कॅम्प आहे. कोंढा घाटामधून जाताना आपल्याला हा किल्ला दूरवरूनच नजरेस पडतो. टाक्या हर्ष इथूनच याची वाट आहे. तर फायनली एवढा ट्रॅव्हल करून इथे गाडी पार्क केली आहे. इथे हरी हरिहर ढाबा म्हणून लिहिलं आहे आणि आता चाललो आम्ही पुढच्या प्रवासाला. तर तो समोर दिसतो तोच हरिहर गड आहे. जायचं ना
गडावरून आलोय आम्ही, पण आम्ही चुकलोय. आमची गाडी तिकडे पार्किंग आहे, आम्ही इकडे आलो.
गाडी बरेच जण येतात आहेत, रोड चुकतात आहेत, पण मी जिथे पार्क गाडी पार्क केली होती त्यांनी मला सांगितलं की हाच रोड आहे म्हणून. सो आता बघूया, विचारूया दादांना. दादा, हाच रोड आहे का वरती जायला?
इथून इथूनच
एकदम सरळ ना?
हा, जसा चाललाय तसा जाऊया.
हा असा हा जसं रोड जातोय ना तसंच तिथूनच.
चालेल, thank you.
All the best.
दादांनी देखील तेच सांगितलं की हा रोड आहे, ते देखील इकडूनच गेले होते. मे बी हा थोडासा डिफिकल्ट पॅच आहे, म्हणजे हार्ड आहे थोडासा, पण बघूया, आपल्याला तर जायचंच आहे वरती. पायवाटा आहेत खूप आहेत इथे, बऱ्याचशा पायवाटा आहेत, पण नेमकी कोणती पाय पायवाट आहे की गडाकडे जाते ते माहीत नाही. मी आता विचार तोच करतोय की गडाच्या दिशेने सरळ चालत जातोय की कुठे ना कुठे तरी मला त्या गडाचा दरवाजा भेटेलच. बरेच जण मला बोलले की बाईक घेऊन पुढे जा, सात किलोमीटर आहे, तिथे चेकपोस्ट लागेल, तिकडूनच वरती जायला इझी आहे. आणि बरेच जण इकडून गेलेत. तर कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही ते मला कन्फ्युजिंग आहे, पण आपण आपल्या मनाचं ऐकतो. राजांच्या आशीर्वादाने जे भेटेल तिथे जातो. इकडे अशी एक वाट लागते छोटी छोटीशी, झाडांच्या मधून मधून अशा वाटा आहेत आणि तिकडे गड आहे आपला, तिकडे जायचं आपल्याला त्या टोकावर. आपलं लक इतकं चांगलं आहे ना की गाडी पार्क करायला आपल्याला व्यवस्थित जागा मिळाली, म्हणजे एक टेन्शन फ्री आहे. इथे अशा दोन वाटा लागतात, एक इथे एक इथे.
मी इथून जाऊन बघतो राईट साईडून, कारण की किल्ला समोरच आहे वरती. तर इथून बघूया ही वाट आपल्याला किल्ल्यापर्यंत घेऊन जाते का. आणि तुम्ही जर मे महिन्यात याल ना तर अशी करवंदांची झाडी तुम्हाला मिळतील आणि त्याच्यावर करवंद हंड्रेड अँड वन पर्सेंट लागलेली असतात. तुम्ही रानमावा खाऊ शकता येऊन मे महिन्यामध्ये. हरिहर किंवा हर्षगड भारतातील महाराष्ट्र राज्यातील हा एक किल्ला आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये हरिहर किल्ला आपले वेगळेपण जपतो. समुद्रसपाटीपासून याची उंची तीन हजार सहाशे शहात्तर इतकी असून चढणीसाठी अतिशय अवघड मानला जातो. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात मोडतो.
फुल ऑन चढणीचा भाग आहे आणि खरोखर दम लागतोय चढताना, कारण की वरती ऊन आहे खूप आणि उन्हाच्या चटक्यामध्ये वरती चढायला जीवावर आले. ही पूर्ण स्लिपरी आहे सगळं. तर या साईडून याल तर एकदम सावधपणे या. ज्यांना ॲडव्हेंचर पाहिजे असेल ना त्यांनी या वाटेने नक्की या. फुल ऑन ॲडव्हेंचर आहे.
पुन्हा ह्याच मार्गाने आपल्याला खाली जायचं. लक्षात ठेवण्यासाठी याशी एक दगड लावून ठेवतो, म्हणजे हा रोड आपल्याला कळून येईल की इथून खाली जायचं म्हणून. तो तिकडे किल्ला आहे आणि आपल्याला त्या बाजूलाच बघून चालायचं आहे. इथून जाऊया.
एवढ्या प्रवासानंतर इथे एक छोटीशी झोपडी मिळाली. सो तिथे बसूनच आता थोडं पाणी पितो आणि मग पुढच्या प्रवासाला निघतो.
टाके हर्षेपासून निरगुडपाडा याची वाट खूपच कठीण आहे, कारण की त्याचे मध्ये मध्ये रॉक पॅच असे आहेत. दगडाचा भाग आणि स्लिप स्लिपरी भाग म्हणजेच घसरणीचा भाग हा देखील इथे लागतो, त्यामुळे ही वाट खूप अवघड पडते.
आता पाणी पिऊन झालं, आता निघालो मी पुढच्या प्रवासाला. आपल्याला हे पूर्ण फिरून तिकडे वरती जायचं आहे. इथून जाऊ शकत नाही, इथे दरी आहे मध्येच. सो इथून पूर्ण फिरून जावं लागेल. आणि मित्रांनो, आपण वाट चुकलेलो आहे. असंच होतं सह्याद्रीमध्ये, असंच होतं. बघू आता इथून आहे का थोडीशी छोटीशी तरी. इथे करवंदांची इतकी झाडी आहेत ना की त्यांचे काटे असे टोचतात आहेत. मार्ग तर काढला, निघालो तर आहे, पण चारी बाजूला झाडी आहेत खूप आणि ती सगळी करवंदांचीच आहेत. सो थोडासा हार्ड पॅच मारलाय मी आता. आता गरजेचं आहे मला करणं, या पॅचनीच जावं लागेल मला.
निरगुडपाड्यावरून वरती जाण्यासाठी खूप प्रकारच्या वाटा आहेत, म्हणजे इतक्या वाटा आहेत की काहीच कळत नाही की कुठल्या वाटेला जायचं. सगळ्या वाटा सारख्याच दिसतात, त्याचमुळे चुकायची भीती आहे.
अख्ख्या जंगलामध्ये फिरतोय भेडासारखा रस्ता शोधत. अरे द्या रे बाबांनो कुठेतरी रस्ता.
ओ, फायनली वाट भेटली. ही तीच वाट आहे जी आपण शोधत होतो एवढा वेळ. लक्षात ठेवण्यासाठी या दोन वाटा आहेत. रस्ता लक्षात ठेवण्यासाठी मी इथे दगडावर दगड रचतो, जेणेकरून मला कळेल की मला ह्या दिशेलाच जायचं आहे म्हणून. इकडची वाट माहीत नाही कुठे जाते ते. फायनली गडाचा मार्ग मिळाला आहे. हाच तो मार्ग आहे जिथून आपल्याला गडाकडे जाता येईल आणि समोर येतो गड. फायनली हरिहर किल्ल्याला पोचतोय. बघूया आता पुढे.
अवघड वाट चढून मी पोचलो गडाच्या पायथ्याशी. इथे असं मैदानी भाग होता.
तर फायनली गडाच्या खाली पोचलोय पायथ्याशी. थोडंसं वरती आल्यानंतर इथे आपल्याला शॉप लागतात.
गडाच्या आजूबाजूच्या परिसरात किती किल्ले आहेत, किती वाटा आहेत, किती दुर्ग आहेत ते जा समजण्यासाठीच ह्या अशा इथे पाट्या लावलेल्या आणि त्या कोणत्या दिशेला येतात ते देखील आपल्याला ह्याच पाट्या कळून येते.
इथून आपल्याला चढणीचा भाग लागतो पुढे. ही पूर्ण स्लिपरीचा भाग आहे. इथून ज्या वेळेला तुम्ही चढाल इथे पूर्ण स्लिप होतात आहेत पाय. सो थोडं सावधपणे चढा. हे पूर्ण स्लिपरी माती आहे. साईडून आहे रस्ता, साईडून रस्ता आहे, तिकडून पण जाऊ शकतो, पण स्लिप होण्याचा चान्सेस आहे.
घसरणीचा भाग असल्या कारणाने माझे शूज तिथे सरकत होते, म्हणूनच मला चढायला थोडंसं अवघड वाटत होतं. त्याचमुळे मी थोडं हाताची ग्रीप घेऊन वरती चढलो. घसरणीच्या भागाच्या बाजूलाच आपल्याला दिले पोल्स म्हणजेच लोखंडाच्या रॅलिंग, ते पकडत पकडत आपण वरती जाऊ शकतो, जेणेकरून ही वाट चढायला अतिशय सोपी पडते.
फादर आणि सन का, हे बघा, हे एक्सपिरियन्स बघायला खूप मुश्किल नाही मिळतं. रिअर आहे, हेड्स ऑफ आहे तुम्हाला. म्हणजे एक्सपिरियन्स घ्यायचा ना ते आपल्या मुलाबरोबर, ते त्या काकांनी दाखवलं आपल्याला. म्हणजे गड किल्ले फिरायला येतात ना, ते आपल्या मुलांसोबत येतात. खूप खूप प्राऊडची फील आहे ती, की आपल्या मुलांना दाखवायचं ते काय दाखवायचं.
दिसते का एकदम क्लिअर?
ये इकडे. हा बघ, नाव काय तुझं?
स्वप्नील.
स्वप्नील. बघ आता तू दिसतंय का तुला? दिसतोय का?
हा.
नीट दिसतंय का?
हा रे.
कुठून आला तू?
सांगली.
अरे एक नंबर.
सह्याद्रीतील हरिहर किल्ल्याचा ट्रॅक अनुभवण्यासाठी किंवा या थरारक पायऱ्या पाहण्यासाठी बरेच लांबून लांबून लोक इथे येतात आणि सह्याद्रीची सुंदरता आणि हा थरार अनुभव.
फायनली वरती पोचलोय आणि इथे तो थरारक अनुभव मिळणार आहे आपल्याला. त्याच्यासाठीच आलो होतो की हा अनुभव इथे मिळावा म्हणून. इथे देखील एक शॉप आहे.
घसरणीचा भाग चढून वरती आल्यास आपल्याला इथे दुकानं मिळतात. दुकानांपासूनच आपल्याला तो थरार अनुभवायचा होता जो ऐंशी डिग्री पायऱ्यांमध्ये आहे.
ऐंशी अंशामध्ये ज्या पायऱ्या आहेत त्याचा स्टार्टिंग इथूनच होतो. फायनली आता इथून आपला थरारक पायऱ्यांचा अनुभव चालू होईल.
मित्रांनो, ज्याला थरार अनुभवायचा असेल, ॲडव्हेंचर करायचा असेल त्यांनी नक्कीच एकदा तरी हरिहर गडाला भेट द्या. हा रॉक पॅच थोडासा अवघडच आहे चढण्यासाठी. जेवढं होईल तेवढं हाताने ग्रीप धरूनच आपल्याला वरती चढणं गरजेचं आहे आणि जितकं होऊ शकेल तितकं सावधपणेच आपल्याला वरती चढणं.
पायऱ्या अशा चुकतात येत नाही इथे. ह्या पायऱ्या खूप रिस्की आहेत, खूपच रिस्की आहेत या पायऱ्या चढायला.
अय भाऊ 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 मला पण घे.
बाईच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
Thank you.
अय मला करे पहिले.
आपले इथे दोन सबस्क्रायबर मिळाले.
हरिहर हा किल्ला यादव वंश या काळातला. त्यानंतर सोळाशे छत्तीसमध्येच शहाजीराजांनी निजामशाहीच्या राजवटीत हा जिंकून घेतला. त्यानंतर पुन्हा तो किल्ला मुघलांच्या ताब्यात. पुन्हा मोरोपंत पिंगळे यांनी सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यामध्ये सामील. एका वर्षानंतर पुन्हा तो मुघलांच्या हाती गेला आणि पुन्हा इसवी सन अठराशे अठरामध्ये हा किल्ला इंग्रजांच्या हाती गेला. असे बरेचसे आक्रमण या किल्ल्याने पाहिले आहेत.
असे खोप दिलेत पकडण्यासाठी.
गॅप मध्ये थांबते.
अय गोलूदा तू खाली होऊन जाय. वर ट्रक थांबे.
इथे राईट साईडला असे थांबण्यासाठी मार्ग दिले.
येस
वरतून जो खाली येतो त्याच्यासाठी रस्ता देण्यासाठी इथे उभं राहणं गरजेचं आहे.
ऐशा इकडे बाहेर.
हरिहर किल्ल्याचे खरे वैशिष्ट्य म्हणजे या थरारक ऐंशी अंशामध्ये दगडात कोरलेल्या पायऱ्या.
या पूर्ण ऐंशी डिग्रीच्या पायऱ्या आहेत आणि पुढे मध्येच नव्वद डिग्री पण होतात.
हा झालंय.
तर फायनली या नाईन्टी डिग्री पायऱ्या चढून वरती आलोय आणि हा डोअर आहे किल्ल्याचा, मेन डोअर, मुख्य डोअर म्हणून बोलला जातो.
जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
जय. महादेव.
ऐंशी अंशाच्या पायऱ्या पार केल्यानंतर, मुख्य दरवाजा पार केल्यानंतर कातळामध्ये कोरलेली एक अशी वाट दिसते आणि आणि तिथेच किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला गणपतीची मूर्ती कोरली आहे दगडामध्ये. मुख्यतः इथे कुठलीही तटबंदी नाही आहे, तर सावधतेनेच पुढे जाणं गरजेचं आहे.
ही कातळामध्ये कोरलेली वाट आहे आणि इथून थोड्याशा पुढे पायऱ्या आहेत अजून, त्या अजून पुढे पायऱ्या लागतात, दगडामध्ये कोरलेल्या आहेत देखील.
दो मिनट आप रुक जाओ, हम लोग निकल जाएंगे फिर वहाँ से।
तो तो आप थोड़ा वेट करो.
Let us include.
Hi Subscribe करिए channel को.
Include us also. Include us, subscribe our channel. हम लोग भी बोल देंगे सब्सक्राइब this channel.
सगळे
Channel.
आएगा चैनल सब्सक्राइब कीजिए.
तर पायऱ्या चढून वरती आलोय पेंटिंगला.
सर्व कातळ कोरीव पायऱ्या पार करता आपण येऊन पोचतो दुसऱ्या प्रवेशद्वाराकडे.
सगळ्या पायऱ्या सर करून किल्ल्याच्या एकदम टॉपवर आलोय. आता वरती किल्ला फिरूया, बघूया किल्ल्यावर काय काय आहे ते आपल्याला बघायला मिळतंय. अक्षरशः दमछाक झाली आहे. याला माकडाने वरती आणला होता <laughs> हे पिल्लूला. हे दादा बोलतात माकडाने आणला ना त्याला वरती.
बिचारा बघतो होतो ते घेऊन आले.
झोपलाय तो, झोपू दे. आता पुढचा गड परत एकदा उन्हामध्ये
गडाच्या सर्वोच्च भागावर काही टा पाण्याचे टाके, तळे, देवळं आणि धान्य भंडार देखील पाहायला मिळतात.
एकदम असं वाटतंय. महाराजांचा ध्वज असा फडकतोय.
किल्ल्याच्या मुख्य भागात आल्यास काहीसा असा नजारा दिसतो. सुंदर सह्याद्री. इथेच आपल्याला ऐतिहासिक पायऱ्या देखील दिसल्या जातात. इथून थोडंसं पुढे चालत गेल्यास आपल्याला राजमार्ग म्हणजे चोर दरवाजा देखील दिसतो आणि त्याचबरोबर पाण्याच्या टाक्या देखील दिसतात. राजमार्गावरून थोडे मागे आल्यास आपल्याला ऐतिहासिक वास्तू म्हणजेच खोल्या दिसतात. या सध्या जमीनदोस्त म्हणजे ढासळल्या आहेत.
एकदाचा युट्यूबने कधी सपोर्ट केला तर काम धंदे सगळे सोडून द्यायचे आणि गड किल्ले फिरायचे.
<laughs> किती हुशार आहे.
फक्त एकदा सपोर्ट करायला पाहिजे युट्यूबने.
तर हे त्यावेळेचे रूम्स खोल्या होत्या जे इथे राहत होती लोक त्यावेळेचे. आणि ही लास्टची तटबंदी आहे, शेवटची तटबंदी, ती आता ढासळली आहे, पडली आहे. इथून पूर्ण सगळे गड किल्ल्यांवर नजर ठेवता येत होती त्यावेळेला.
थोडंसं पुढे गेल्यास कातळात कोरलेली गुफा दिसते.
गड चढून थोडं पुढे आल्यानंतर आपल्यालाच मिळते पाण्याच्या टाक्या. बघूया, इथे पाणी एवढं ऊन असून देखील या पाण्याच्या टाक्यांमध्ये पाणी आहे अजूनपर्यंत, तसंच आहे. पण हे पाणी पिऊ शकत नाही कारण की हे घाण झाले. सो इथे बोलतात ना, एज्युकेटेड लोक येतात तर बरं आहे, पण इथे किती घाण करून जातात, कचरा करून जातात. आपले गड किल्ले खूप स्वच्छ ठेवा जरा. अशा ह्या तीन टाक्या आहेत पाण्याच्या आणि त्याच्याच पुढे मारुतीचं मंदिर, एक छोटंसं हे मारुतींचं मंदिर आहे. हे झाल्यानंतर पुढे एक शंकराची पिंड आहे आणि त्यालाच लागून एक तळ आहे इथे. हे तळं अक्षरशः आता थोडंसं सुकलंय, पण पावसामध्ये या तळं एकदम तुंब भरलेलं असतं. हे देखील इथे एक तळ आहे छोटंसं.
आणि हे साईड भोवती आता खोदून ठेवलंय, हे आत्ता बनवलंय, हे पहिलं तळ तसंच होतं. सो आता तिकडे आपल्याला जायचं होतं तोफखाना आणि त्याच्यानंतर बुरुजाकडे जाऊया. हे मित्र भेटलेत, गड चढायला खूप मजा वाटते यांच्याबरोबर. सह्याद्रीमध्ये आणि महाराजांच्या गडावर नाती बनवायची गरज नाही, ती ॲटोमॅटिकली बनतात. तळ्याच्या टाक्या झाल्या आणि आता राहिलाय हा तोफखाना. आता तो तोफखाना आहे की धान्य भंडार होतो त्यावेळेचा ते आयडिया नाही, पण बहुतेक तर तोफखाना नसावा, कारण की आजूबाजूला गड आहेत, तिथून जर तोफांचा मारा केला तर तो तोफखाना उद्ध्वस्त होण्याचा चान्सेस होता. सो वाटत नाही की तो तोफखाना आहे, ॲक्च्युअलमध्ये तो धान्य भंडार असावा किंवा राहण्यासाठी काहीतरी असावं. तर बघूया आपण. हां, किल्ल्यावरती पाण्याची टंचाई न व्हावी म्हणून प्रत्येक ठिकाणी टाक्या बांधून ठेवल्यात पाण्याच्या. इथे एक तीन चार टाक्या दिसतील आपल्याला, ती एक आहे, ही दोन आहे, पुढे अजून बऱ्याचशा टाक्या बनवून ठेवल्या. आणि त्याच्याच पुढे हा शस्त्रगारा, धान्य भंडार, तोफखाना काय आहे माहीत नाही, पण बघूया आता नेमकं काय आहे ते. या तोफखान्याच्या वरती जे छत आहे ते अजून तसं तसंच आहे, म्हणजे इतका वर्ष झालं तरी ते डगमगलं नाही अजून. हा जो धान्य भंडार आहे किंवा तोफखाना what ever काय आहे ते माहीत नाही. आणि त्याचा हा छोटासा दरवाजा आहे, बाकी चारी बाजूला कुठेही दरवाजा नाही आहे. आणि इथेच आपल्याला नवीन सबस्क्रायबर मिळाले. तो जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नाव काय मित्र तुझं?
योगेश्वरी.
योगेश वारे, यश पासरले.
यश पासरणे.
जय महाराष्ट्र. किरण पाचरणे.
यार जय महाराष्ट्र, एक नंबर ना भावा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय मनसे.
सो आता आम्ही चाललो आतमध्ये, बघूया आतमध्ये काय आहे ते.
छत्रपती शिवाजी महाराज की
हर हर
महादेव.
तो आता हा एवढूसाच मार्ग आहे येण्याचा आणि आतमध्ये थोडंसं काळोख आहे, इथे पूर्ण कचरा करून ठेवलाय. ॲक्च्युली राहण्याच्या जागेवर जर तुम्ही कचरा करत असाल तर तुम्ही गडावर येण्याच्या लायकीचे नाही आहात. हे बघा किती घाण करून ठेवली आहे. सो हे ते धान्य भंडार आहे आणि त्याचा हा एवढूसाच मार्ग आहे, ते पण उडी मारून जावं लागतं, उडी मारून यावं लागतं. हा धान्य भंडार एक्सप्लोअर करून झालाय. आता पुढचा आहे तो बुरुज आहे, बुरुज बघूया आपण.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
चला जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. पब्लिक.
आता या बुरुजाकडे देखील चढ आहे, माती आहे त्यामुळे पाय स्लिप होतात आहे.
इथे चालतोय डायरेक्ट.
माती असल्यामुळे पाय स्लिप होत होते, सो चढताना व्यवस्थित चढा. फायनली आता हा बुरुज आहे, निसर्गाने बनवलेला एक अद्भुत निसर्गाने देणगीच दिली होती हरिहर गडाला या बुरुजाच्या स्वरूपामध्ये. या बुरुजावरून आजूबाजूच्या गडावर, वाटेवर सगळीकडे लक्ष ठेवण्यात येत होतं. फायनली टॉपवर आलोय आणि आजूबाजूचा नजारा बघा. गड चढून वरती आल्यास इतका आनंद होत होता की हर्षच मावत नव्हता. सह्याद्रीमध्ये नवीन मित्र तर मिळालेच, पण सह्याद्रीमध्ये अनुभव देखील मिळाला. सो फायनली मित्रांनो, हा गड आपण सर केलाय, बुरुजावर आहे, हरिहरच्या टोकावर पोचलोय आणि खूप आनंद होतोय की इथपर्यंत आलोय. आणि आता अजून बरेचसे गड किल्ले बाकी आहेत आणि आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच ॲडव्हेंचरस व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.